ओबीसी समाजाचा अहित होऊ देणार नाही. मराठा समाजाचा विचार करताना ओबीसी समाजाचा अहित होऊ देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. ओबीसींचा उद्धार आणि विकास करण्याचं शिवकार्य आम्ही करणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. सरकारची भूमिका ओबीसी विरोधी. हैदराबाद जी आर ओबीसीवर आळा घालणारा असून सरकारची भूमिका ओबीसी विरोधी असा दावा विजय वडेट्टीवार यांनी केला. हक्काचं रक्षण करणार, आम्ही लढणार, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात जाणार. सतरा सप्टेंबर आधी कुणबी प्रमाणपत्र देण्यास सुरुवात करा, मराठा नेते manoj jarange पाटील यांचं वक्तव्य. तर हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी न केल्यास दसरा मेळाव्यात मोठा निर्णय घेणार, मराठा नेते manoj jarange पाटील यांचा सरकारला इशारा. लालबागचा राजा बारा तास विसर्जनाच्या प्रतीक्षेत थांबून राहिला. अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी रात्री सुमारे नऊ वाजून पंधरा मिनिटांनी लालबागच्या राजाचे विसर्जन पार पडले. गिरगाव चौपाटीवर विसर्जनादरम्यान आलेली भरती, त्यामुळे राजाच्या विसर्जनाला सुमारे अकरा तासांहून अधिक काळ लागला. कोकणातील अकरा दिवसांचे गणपती विसर्जन करून चाकरमान्यांची मुंबईला परतण्याची लगबग आपल्याला पाहायला मिळत आहे. kudal kankawali रेल्वे स्थानकावर मुंबईला जाणाऱ्या ट्रेनसाठी प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे.